देखो, दुनिया में नहीं क्या चार प्रकार की प्रॉपर्टी है. कितने प्रकार की? एक है इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी, एक है पब्लिक प्रॉपर्टी, एक है फिजिकल प्रॉपर्टी, बराबर है, और एक है स्पिरिचुअल प्रॉपर्टी. ठीक है. तो दुनिया में सबसे पावरफुल जो प्रॉपर्टी है वो है पब्लिक प्रॉपर्टी. जो आदमी पब्लिक में जितना ज़्यादा फेमस है उतना वो पैसे से भी बड़ा है, मान सम्मान रिस्पेक्ट आदर से भी बड़ा है. दुनिया में सबसे बड़ी प्रॉपर्टी होती है पब्लिक प्रॉपर्टी. और तीसरी होती है फिजिकल प्रॉपर्टी. फिजिकल प्रॉपर्टी कौन सी होती है? ये घर, सोना, बंगला, कार, ये कौन सी प्रॉपर्टी है? Physical property. लेकिन फिजिकल प्रॉपर्टी का एक ड्रॉबैक्स है. अगर तुम दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता, अमेरिका गए तो तुम फिजिकल प्रॉपर्टी साथ नहीं जा सकते हो क्या? नहीं. वहां तुम्हारी कौन सी प्रॉपर्टी काम आएंगी? तुम्हारी स्की तुम्हारा इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी काम में आएंगी, बराबर है. अगर आपकी पब्लिक प्रॉपर्टी स्ट्रांग है, आप पूरी दुनिया में फेमस हो, तो वो जरूरत नहीं है क्योंकि वो सबसे बड़ी प्रॉपर्टी है. लेकिन अगर पूरी दुनिया में आप घूमते हो तो तुम्हारे साथ तुम्हारा बंगला, गाड़ी, घोड़ा नहीं जा सकता, तुम्हारा टैलेंट जा सकता है, तुम्हारा इंटेलेक्चुअल जा सकता है, तुम्हारी ब्रिलियंसी जा सकती है. इसलिए टैलेंटेड बनना, ब्रिलियंट बनना, होशियार बनना, हुनरबाज बनना बहुत जरूरी है. तो हमारे कोचिंग का काम ही है कि हम लोगों को टैलेंटेड बनाए, हुनरबाज बनाए, स्किलफुल बनाए, ब्रिलियंट बनाए. तो ये बंदा अभी आपके सामने कुछ सेंटेन्सेस पेश करेगा. तू अभ्यास करायला पाहिजे.
Uh, you should study.
हां, तू पैसे कमवायला पाहिजे.
You should earn, earn money.
हां, तू तुझ्या मित्राला भेटायला पाहिजे.
You should meet your friend.
बरोबर आहे. हां, तू खोटे नाही बोलायला पाहिजे.
You should you should not uh, lie.
तू रोज क्लासला यायला पाहिजे.
Uh, you you should come to the class daily.
Me T shirt घालायला पाहिजे.
I should I should wear a t-shirt.
मी वेळेवर जेवण करायला पाहिजे.
Uh, I I should uh, eat food on time.
तू गाईला गवत खाऊ घालायला पाहिजे.
You should feed you should feed grass to cow.
Tu doctor असायला पाहिजे.
You should be doctor.
Tu engineer असायला पाहिजे.
You should be an engineer.
ठीक आहे. तू माझ्यासोबत असायला पाहिजे.
You should be with me. Not be myself.
तू कंजूस नसायला पाहिजे.
You should not be myself. English.
तू इंग्रजी विषयाचा तज्ञ असायला पाहिजे.
You you should be pioneer of English subject.
पत्र लिहिले जायला पाहिजे.
A letter a letter should be uh, written.
Written. हा रस्ता दुरुस्त करायला पाहिजे.
This this road should be repaired.
माझ्याकडे कार असायला पाहिजे.
I should have a car.
त्याच्याजवळ पैसे असायला पाहिजे.
He should have money.
त्याच्यामध्ये आत्मविश्वास असायला पाहिजे.
And he should he should have conf- Confidence.
माझ्याजवळ सायकल असायला पाहिजे.
I should have a cycle.
तू अभ्यास करायला पाहिजे होता.
You sh- you should have study.
तू शब्द पाठ करायला पाहिजे होते.
You should have memorized words.
तू इंग्रजी बोलायला पाहिजे होते.
You should have spoken English subject.
Correct. तर very good, you tried nicely, thank you. तू रोज क्लासला यायला पाहिजे.
You should come to class daily.
तू शब्द रोज पाठ करायला पाहिजे.
You should memorize word daily.
तू सरांचे अनुकरण करायला पाहिजे.
You should uh, imitate sir.
तू चांगल्या कामाचे समर्थन करायला पाहिजे.
You should indicate good work.
तू त्याची मदत करायला पाहिजे.
You should help him.
Tu doctor असायला पाहिजे.
You should be a doctor.
तू स्वार्थी नसायला पाहिजे.
You should not be you should not be selfish.
तू अहंकारी नसायला पाहिजे.
You should not be egoist.
तू हुशार असायला पाहिजे.
You should be clever.
तू बुद्धिमान असायला पाहिजे.
You should be brilliant.
तू विचारवंत असायला पाहिजे.
You should be a thinker.
तू कंजूस नसायला पाहिजे.
You should not be miser.
इंग्रजी शिकवली जायला पाहिजे.
English should be taught.
पत्र लिहिले जायला पाहिजे.
Letters should be written.
बस चालवली जायला पाहिजे.
Bus should be driven.
बावीस लोकांना आमंत्रण दिले जायला पाहिजे.
Invitation should be given to twenty-two people.
तुझ्याकडे कार असायला पाहिजे.
You should have a car.
तुझ्याकडे पैसे असायला पाहिजे.
You should have money.
तुझ्यामध्ये आत्मविश्वास असायला पाहिजे.
You should you should have confidence.
हां, तुझ्यापाशी जीवन जगण्याची कला असायला पाहिजे.
You should have art of living life.
तुझ्याकडे अधिकार असायला पाहिजे.
You should have rights.
तुम्ही रोज क्लासला यायला पाहिजे होते.
You should have come to class daily.
हां, तुम्ही क्लासचे नियम पाळायला पाहिजे होते.
You should have follow the rules of class.
मी नवीन ज्ञान ग्रहण करायला पाहिजे होते.
I should have gained new knowledge.
Tu doctor असायला पाहिजे होता.
You should have been a doctor.
तू वक्ता असायला पाहिजे होता.
You should uh, you should have been an orator.
पत्र लिहिले जायला पाहिजे होते.
A letter should have been written.
शब्द पाठ केले जायला पाहिजे होते.
Words should have been memorized.
तुझ्यापाशी कार असायला पाहिजे होती.
You should have had a car.
तू खेळायला पाहिजे.
You should play.
हां, तू त्रास सहन करायला पाहिजे.
You should bear trouble.
तू लवकर घरी नाही जायला पाहिजे.
You should not go home urgently.
तू गाईला गवत खाऊ घालायला पाहिजे.
You should feed grass to cow.
हम्म. तू काम करायला पाहिजे.
You should do work.
तू बुकावर चित्र काढायला पाहिजेस.
You should draw picture on book.
तू वक्ता बनायला पाहिजे.
You should be orator.
हां, तू अभ्यासक व्हायला पाहिजे.
You should be studious.
तू विचारवंत व्हायला पाहिजे.
You should be thinker.
तू स्वार्थी नसायला पाहिजे.
You should not be selfish.
तू अहंकारी नसायला पाहिजे.
You should not be egoist.
खरी माहिती द्यायला पाहिजे.
Real information should be given.
आमंत्रण दिले जायला पाहिजे.
Invitation should be given.
भाषण दिले जायला पाहिजे.
Speech should be given.
इंग्रजी बोलले जायला पाहिजे.
English should be spoken.
अस्खलित इंग्रजी बोलले जायला पाहिजे.
Fluent English should be spoken.
तुझ्याजवळ Book असायला पाहिजे.
You should have book.
तुझ्यामध्ये हिंमत असायला पाहिजे.
You should have courage.
गुन्हेगाराने गुन्हा कबूल करायला पाहिजे होता.
Criminal should have confessed, confessed his crime.
Tu doctor बनायला पाहिजे होते.
You should have been a doctor.
a doctor. तू त्याच्यासोबत असायला पाहिजे होता.
You should have been with him.
हम्म तू शाळेमध्ये असायला पाहिजे होता.
You should have been in school.
खरे ज्ञान दिले जायला पाहिजे होते.
Real, real knowledge should have been given.
तुझ्याकडे कार असायला पाहिजे होती.
You should have had car.
तुझ्याकडे पैसे असायला पाहिजे होते.
You should have had money.
तुझ्यामध्ये आत्मविश्वास असायला पाहिजे होता.
You should have had confidence.
Confidence.